आईजिजाई या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार, कसे आहात आपण? मजेत ना? मी आज आपणास मुलगी सासरी जाताना गाणे म्हणून दाखवणार आहे. लाडकी उडी लेक बाई निघाली सासरला, निघाली सासरला, तिचं सासर दुरगाव, सासर दुरगाव, तिचं सासर दुरगाव, सासर दुरगाव. महिन्याला किती सांगू, महिन्याला किती सांगू, फिर माघारी तोंड दाव, माघारी तोंड दाव, फिर माघारी तोंड दाव. लाडकी उडी लेक बाई निघाली सासरला, निघाली सासरला, तिनं कवाडा दिली पाट, कवाडा दिली पाट, तिनं कवाडा दिली पाट, कवाडा दिली पाट. महिन्याला किती सांगू, महिन्याला किती सांगू, संग मुराळी बंधू उठ, मुराळी बंधू उठ, संग मुराळी बंधू उठ. लाडकी उडी लेक बाई निघाली सासरला, निघाली सासरला, भावज गुजारी धुते पाय, गुजारी धुते पाय, भावज गुजारी धुते पाय, गुजारी धुते पाय. महिन्याला किती सांगू, महिन्याला किती सांगू, करी कौतुकली की बाय, कौतुकली की बाय, करी कौतुकली की बाय. लाडकी उडी लेक बाई निघाली सासरला, निघाली सासरला, तिच्या पापाने खाली जरा, पापाने खाली जरा, तिच्या पापाने खाली जरा, पापाने खाली जरा. नेनंता बंधू बोल, नेनंता बंधू बोल, वायदा पंचमीचा करा, पंचमीचा करा, वायदा पंचमीचा करा, लाडकी उडी लेक बाई निघाली सासरला, निघाली सासरला, माता रडते दाई दाई, रडते दाई दाई, माता रडते दाई दाई, रडते दाई दाई. महिन्याला किती सांगू, महिन्याला किती सांगू, गोट्या हंबगरते गाय, हंबगरते गाय, गोट्या हंबगरते गाय. लाडकी उडी लेका बाई निघाली सासरला, निघाली सासरला, संग मुराळी बंधू उभा, मुराळी बंधू उभा, संग मुराळी बंधू उभा, मुराळी बंधू उभा. महिन्याला किती सांगू, महिन्याला किती सांगू, तुझ्या जाण्याची काय शोभा, जाण्याची काय शोभा, तुझ्या जाण्याची काय शोभा. लाडकी उडी लेक बाई निघाली सासरला, निघाली सासरला, तुझ्या वटीला कवळा कात, वटीला कवळा कात, तुझ्या वटीला कवळा कात, वटीला कवळा कात, बंधू मुराळी पान खात, मुराळी पान खात, बंधू मुराळी पान खात, मुराळी पान खात, बंधू मुराळी पान खात. लाडकी उडी लेक बाई निघाली सासरला, निघाली सासरला, वाड्या भवती आया बाया, भवती आया बाया, वाड्या भवती आया बाया, भवती आया बाया. महिन्याला किती सांगू, महिन्याला किती सांगू, कडपर्यंत बंधुराया, पर्यंत बंधुराया, कडपर्यंत बंधुराया. लाडकी उडी लेक बाई निघाली सासरला, निघाली सासरला, गणा गोताच्या वडीची, गोताच्या वडीची, गणा गोताच्या वडीची.
गोताच्या वाडीची महिन्याला घालवया, महिन्याला घालवया, सभा उठली चावडीची, उठली चावडीची, सभा उठली चावडीची. लाडकी उडी लेका बाई निघाली सासरला, निघाली सासरला, मोर बंधूजी माग पती, बंधूजी माग पती, मोर बंधूजी माग पती, बंधूजी माग पती. लाडकी माझी मैना, लाडकी माझी मैना, मधी चांदणी झळकती, चांदणी झळकती, मधी चांदणी झळकती. लाडकी उडी लेका बाई निघाली सासरला, निघाली सासरला, माझ्या गळ्याच्या गळपिटी, गळ्याच्या गळपिटी, माझ्या गळ्याच्या गळपिटी, गळ्याच्या गळपिटी. महिन्याला किती सांगू, महिन्याला किती सांगू, वाडा बनान लाग पाटी, बनान लाग पाटी, वाडा बनान लाग पाटी. लाडकी उडी लेका बाई निघाली सासरला, निघाली सासरला, दिती कवाड ढकलूने, कवाड ढकलूने, दिती कवाड ढकलूने, कवाड ढकलून. महिन्याला किती सांगू, महिन्याला किती सांगू, हृद बोलती उकलूने, बोलती उकलूने, हृद बोलती उकलूने. लाडकी उडी लेका बाई निघाली सासरला, निघाली सासरला, चैन पडना माझ्या जीवा, पडना माझ्या जीवा, चैन पडना माझ्या जीवा, पडना माझ्या जीवा. महिन्याला किती सांगू, महिन्याला किती सांगू, चिठी धाडी ते तुझ्या गावा, धाडी ते तुझ्या गावा, चिठी धाडी ते तुझ्या गावा. लाडकी एवढी लेका बाई निघाली सासरला, निघाली सासरला, बंधू बसला इशी पाशी, बसला इशी पासी बंधू बसला इशी पासी बसला इशी पासी बहीण भावंडाची माया भावंडाची माया बंधू शेल्यान डोळ पुशी शेल्यान डोळ पुशी बंधू शेल्यान डोळ पुशी. अवकाळ तुझा धंदा लेका राघुबा तुझी माती राघुबा तुझी माती लेका राघुबा तुझी माती राघुबा तुझी माती लेका राघुबा तुझी माती राघुबा तुझी माती पाठीची माया बहीण बाळाला किती सांगू पर घरला बहीण जाती घरला बहीण जाती पर घरला बहीण जाती. रागून माझी मैना दोन्ही चरती उसामंदी चरती उसामंदी दोन्ही चरती उसामंदी चरती उसामंदी दोन्ही चरती उसामंदी चरती उसामंदी राघू मारी तू भरारी मारी तू भरारी मैना पडली फासामंदी पडली फासामंदी मैना पडली फासामंदी. बहीण भावंड दोन्ही बसली जेवायला बसली जेवायला दोन्ही बसली जेवायला बसली जेवायला दोन्ही बसली जेवायला बसली जेवायला सनारी ग बोलई त्या नारी ग बोलय त्या इन सोबती इवायला सोबत इवायाला इन सोबत इवायला. जुडी गईला बंधू त्याची का गईत माया इका गईत माया त्याची का गईत माया इका गईत माया त्याची का गईत माया इका गईत माया आपल्या बंधवाला आपल्या बंधवाला नाही लागत दिया गिया लागत दिया गिया नाही लागत दिया गिया.
जुट घेऊन घेऊन पाणी पुरणा बावडीचा, पुरणा बावडीचं पाणी पुरणा बावडीचं, पुरणा बावडीचं पाणी पुरणा बावडीचं, पुरणा बावडीचं महिन्याला किती सांगू, महिन्याला किती सांगू, गोड बोलणं आवडीचं, बोलणं आवडीचं, गोड बोलणं आवडीचं. आमुष्याचा ग पाडईवा तुम्ही सांगून पाटईवा, सांगून पाटईवा तुम्ही सांगून पाटईवा, सांगून पाटईवा तुम्ही सांगून पाटईवा, सांगून पाटईवा भावाच्या बहिणीला, भावाच्या बहिणीला नानी बसली उठईवा, बसली उठईवा नानी बसली उठईवा. सरील दळाईना ववी गाते मी गुमानीत, गाते मी गुमानीत, ववी गाते मी गुमानीत, गाते मी गुमानीत, ववी गाते मी गुमानीत. सरील दळाईना ववी गाते मी गुमानीत, गाते मी गुमानीत, ववी गाते मी गुमानीत, गाते मी गुमानीत, ववी गाते मी गुमानीत, गाते मी गुमानीत राम सोन्याच्या कमानीत, सोन्याच्या कमानीत, राम सोन्याच्या कमानीत, सोन्याच्या कमानीत, राम सोन्याच्या कमानीत. कसं वाटलं आपणास गाणं? आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.